हेच घर आहे वाटतं बाई, मशीनचा आवाज येतोय. हा, हेच आहे घर. स्टाईल पंजाबी ड्रेस टेलर तुम्हीच आहात का ताई?
मी जाऊ बाहेर बोर्ड वाचाय नाही का तुम्ही? हा बोला, का काम आहे?
माझे ब्लाऊज शिवायचे तो ताई.
काय शिवायचे? हा.
तुम्ही कोर्स कुठं केलाय बरं?
लई भारी कोर्स केले मी. मग दिल्लीला केले, दिल्लीला एक लाख रुपये भरून केले माय कोर्स. सगळं येत आहे, कटोरी येते मला, प्रिन्स कट येते, साधं येते, पुन्हा अजून नवीन काय चिंगडा बिंगडा ती सुद्धा येते मला, सगळं सगळं येते. हम्म हम्म लय बेस्ट शिवते मी, घागरे बी लय बेस्ट. तुम्हाला सांगते, लाईन नंबर सात पर्यंत मी एकटी टेलर आहो, लय भारी शिवणारी हाव माहितीये का.
त्या काचेबाईचं ब्लाऊज बिघडलंय म्हणून सगळं बिघडलं.
ती बाई बिघडलेली आहे आणि मला बिघडलेला झंपर शिवते म्हण. नाही बाईच पार बिघडून गेली, तुम्हाला काय सांगायचं, जा तिकडे, जा तिकडे.
Uh-oh.
असं का?
अहो त्या मनीष मल्होत्रानं मला फोन केलं, या आमच्याकडे ड्युटी करा तुम्ही, जॉब करा त्याच्या कंपनीत, म्हणजे फॅशन डिझायनिंगचा म्हणून, माहितीये का. मा ह्या घरातल्या राड्या रपेटात का जिंदगी सगळी ह्या घरात गेली बघा. तुम्हाला सांगते मी का, रांधा वाडा उष्टी काढा, ह्याच्या पायी ह्या लेकराचं शिक्षण ही त्याच्या पायी मी गेली नाही तर तिथे नोकरी करणार होते, पस्तीस हजार पगार म्हणलं होतं मला. हम्म दिली माय सोडून, ह्या संसाराच्या पायात सोडून दिले, तर शिवला आता बायाची का करू.
Oh no.
मग लय बेस्ट शिवते मी, एकच नंबर शिवते. हम्म मस्त शिवते लय.
शिलाई किती घेता तुम्ही?
शिलाई होय तुम्हाला सांगते हो का, साध्या झंपराला फक्त दोन हजार रुपये घेते आणि जरा भारीतलं असलं का फक्त साडेतीनच घेते मी. लई घेत नाही शिलाई, लई नाही माझ्याकडे तेवढी, फक्त साडेतीन हजार रुपये घेते बघा.
Oh no.
डिझाईनचं ही ती नवरीचं ते असलं का पाच हजार रुपये घेते फक्त.
Uh-oh.
हा लई बेस्ट शिवते मी, एकच नंबर शिवते. कुणाला विचारा तुम्ही, स्टाईल टेलर म्हणलं की एक नंबरला नाव आहे माझं. हम्म
त्या फुटाणे बाईचं ब्लाऊज वाकडं तिकडं झालं म्हणून पूर्ण वाकडं.
हा वाकडं झालं म्हणून तिकडं झालं, अहो तिच्या खंदाच वाकडा आहे, खालीवरी खंदा त्या बाईचा, आणि वाकडं झालं म्हणून वाकडं का तिकडं. हम्म
शिवलेले ब्लाऊज दाखवा बरं तुमच्याकडले जरा.
हा थांबा दाखवते हो का, हो का बघा, असले शिवते हो, प्रिन्स कट शिवते हो, कसले भारी शिवते माहितीये का, असले डिझाईनचे सुद्धा शिवते हो का, एक नंबर शिवते हो. हम्म
त्याला उलटे का कप दिसलेले तर?
कप होय, अहो नाही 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 नाही, ते आता फॅशन आले, तसं उलट कप बसवायची फॅशन आली आता. हम्म तसलीच फॅशन आहे आता नवीन नवीन, काय एकीकडे फॅशन हो का बघा. कसं कटोरी तरी लय भारी शिवते, एकच नंबर जबरदस्त शिवते, लय बेस्ट शिवते माहितीये का. हम्म
तुमच्याकडे शिलाई लई जास्त आहे बघा, तुमच्याकडे लईच आहे.
अहो लय नाही हो, थोडंच.
मला नाही परवडत एवढी, जाते मी.
अय या बसा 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 बसा, कुठं चालला, बसा बसा की बसा, पाणी ते देते, बसा, पाणी प्यायचे काय, बसा हो.
लय भरपूरच आहे लय.
अहो लय नाही हो, तुमच्यासाठी कमी करते. हो का, बसा बसा, तुम्हाला का कमी करते मी माहिती आहे का, शिलाई किती करते तुम्हाला सांगते मी, सातशे रुपये द्या तुम्ही मला फक्त.
किती कमी करता? नको गं बाई, मला नाही परवडत, खूप जास्त आहे. नको नको, जाते मी, नको.
अहो थांबा थांबा थांबा, असं का करायला, या इकडे, फक्त सहाशे.
फक्त पाचशे.
बरं ठीक आहे, चालेल.
चालते. कवा देते हो, कधी देऊ?
लवकर द्या हा. एक आठवड्यामध्ये जमेल का? एक आठवड्यात द्या.
हा, आठ दिवसानं देते. बरं, शिलाई ॲडव्हान्समध्ये द्या बरं.
नको ग बाई, मला ब्लाऊज शिवायचं नाही. नको नको, मला नको ग बाई.
अहो राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. शिलाईचं पुन्हा द्या महिन्यानं झालं का उद्या. तुम्ही कुठं चालला हो? तुम्ही त्या ओळखीचे थाव म्हणकी कुणाच्या?
शिंगेबाईची ओळख आहे, त्यांनीच सांगितलं.
त्या शिंगेबाईच्या ओळखीच्या हो. शिंगेबाई माझ्याकडे शिवते की माय. शिंगेबाई का लय चांगली ती बाई बघा, लय स्वभाव तर भारी आहे तिचा. तिचे सगळे झंपर, तिच्या सुनाचे, तिच्या लेकीचे, सगळ्याचे मी शिवते शिंगेबाईचे. हम्म लई चांगली बाई आहे. मी मग शिंगेबाईचे हा तिला विचारा की तिनं सांगते सगळं माझ्याबद्दल सांगते. हम्म मी लय बेस्ट शिवते, एकच नंबर टेलर आहो मी.
No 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 no.
हा, दिल्लीला शिकलेली आहो, वाटलं का? लय भारी शिवते हो मी. हम्म उधारी तर उधारी राहू द्या माय, राहू द्या, एक महिन्याने या.
उधार ठेवते मग, चालेल.
हं.
पैसे एक महिन्यानंतर.
एक महिन्याने देता आणि जंपर बरं ठीक आहे, जाऊ द्या, आठ दिवसाने न्या.
आठवड्यात.
हां चालते. हां हां जा, दमानं जा. तुमच्या ओळखीतलं कुणी असलं तर सांगा. अगं माय गे, बाईला बोलून बोलून तोंडाला फेसाला ग माय, लईच कटाळा आला. जाते मी चहा पिते जरा आता.